Komal's Kitchen and Vlogs आज तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एकदम सिम्पल अँड टेस्टी अशी पास्ताची रेसिपी. रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर त्यासाठी आपण एका कढाईमध्ये एक ग्लास पाणी ॲड करून घेणार आहे. तर पास्ता आपल्याला पहिलं शिजवून घ्यायचा आहे. तर बघा इथे पास्ता पण मी ॲड करून घेतला. लो फ्लेमवरती आपण आता हा पास्ता पाच मिनिटासाठी असाच शिजण्यासाठी ठेवून देऊ. तर बघू शकता इथे पास्ता आपला शिजलेला आहे. तर आपण आता हा थंड होण्यासाठी एका चाळणीमध्ये काढून घेऊ. त्यानंतर एक ते दीड ग्लास थंड पाणी ॲड करून घ्यायचं. तर म्हणजे पास्ता आपला सुटसुटीत मोकळा होईल, चिकट होणार नाही. त्यानंतर त्याच कढाईमध्ये तेल ॲड करून घ्यायचं. त्यामध्ये ॲड करायचं आलं आणि लसूणची पेस्ट. आलं लसूण पेस्ट ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण आता ॲड करणार आहे शेजवान सॉस. तर बघा इथे दोन टेबलस्पून शेजवान सॉस ॲड करून घेतला. त्यानंतर ॲड करायचा आहे पिझ्झा आणि पास्ता सॉस. त्यानंतर ॲड करायचा टोमॅटो सॉस. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर व्हिनेगर ॲड करायचं. त्यानंतर पास्ता ॲड करून घ्यायचा. पास्ता सॉसमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर बघा दहा ते पंधरा मिनिटामध्येच आपला हा पास्ता रेडी होतो. तर एकदम सिंपल पद्धतीने आज मी करून दाखवलेला आहे तुम्हाला. त्यानंतर ॲड करायचं सोया सॉस. त्यानंतर ॲड करायचं चीजी सॉस. तर चीजी सॉस नसेल तर तुम्ही चीजसुद्धा ॲड करू शकता. तर बघा इथे आपले सर्व सॉस ॲड करून झालेले आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एक ते दोन मिनिटासाठी. आपण आता हे छान शिजवून घेऊ सॉसमध्ये. तर बघू शकता इथे मस्त आपला पास्ता रेडी झालेला आहे. एका डिशमध्ये काढून घ्यायचा. तर बघ एकदम सिंपल आणि टेस्टी असा छोट्या मुलांसाठी मी एकदम सिंपल पद्धतीने पास्ताची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अशा पद्धतीने एकदा पास्ता नक्की ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.